नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की गाईचं वेत, दूध देण्याचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दलची माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये गायींसोबतच खिलारमध्ये खिलार खोंड, खिलार बैल, इतरमध्ये शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाईचे पाड्या, म्हैस हे सर्व प्राणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल असेल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही अपडेट्स मिळून जातील. तसेच हा जर आपण हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. तर आता पाहूयात खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगितली गायची किंमत?
ह्याला धरा ह्याला. ते 80 सांगते.
80 सांगतेत. कुठे आहेत मालक, कुठे आहेत? कितीला घेतली मित्रा? कितीला घेतली? 40,000 विकली. वेळ किती वय? दुधाला 6 लिटर एका टायमाला,
हा, दोन्ही टाइम 6 लिटर आहेत.
दोन टायम आहे एका टायमाला, एका टायमाला 6 लिटर दूध निघतंय.
एका टायमाला 6 लिटर. हा.
खाली काय आहे आता?
पाडी.
पाडी आहे.
पाडी.
कुठल्या गावाला किती दिली आता?
कर्नाटक. कर्नाटक.
कर्नाटकला दिली. मग काय सांगितलं गायची किंमत? किती सांगताय?
25 सांगतोय.
25,000 रुपये. वेत किती आहे?
दुसरा आहे.
तिसरं आहे. आता गाभण आहे का?
हा, गाभण आहे 5 महिने.
5 महिन्याची गाभण आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला पिळते 3-4 3-4 लिटर पिळते की.
बरं.
हां.
सिमेंट कोणतं भरलं आहे का वळू भरलं आहे आता?
वळू भरलाय आंब्याचा.
कुठला वळू भरला आहे? काय त्यांचं नाव?
का आडनाव गाडगे काय राहत त्यांचे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बापू भगवान भोई, 7798325649, सरकोली.
गाव? सरकोली. काय सांगता गायची किंमत?
गाईची किंमत 50 सांगितली.
50,000. वेत किती आहे?
दुसरं.
दुधाला?
दुधाला 3, 3.5.
दुसरं वेत आहे, 3-3.5 दूध निघतंय. आता गाभण आहे का?
गाभण.
किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस.
10 दिवस बाकी आहेत. तिला वळू भरला का सिमेंट भरलं होतं?
तुला वळू.
कुठला वळू भरला होता?
आपल्या इथे पेनूरचा.
काय त्यांचं नाव?
चौरे.
चौरे. बरं, स्वभावाला कसे आहे काय काय?
शांत आहे एकदम.
शांत स्वभावाचे आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
बाळासाहेब काकडे.
Mobile number?
9922304898.
बर, ती कोणाची आहे?
ती नाही.
मित्रांनो, सध्या बाजारामध्ये पाऊस खूप झाल्यामुळे अशा प्रकारे चिखल झालेला आहे. त्यामुळे आज बाजारामध्ये खिलार गायांची संख्या एकदम कमी झालेली आहे आणि काही ठिकाणी खिलार गाय आहेत परंतु त्यांचे मालक नाही आहेत. काय सांगली किंमत? 30,000 रुपये. वेत किती आहे?
तिसऱ्याला गाभण आहे.
तिसऱ्यांदा गाभण आहे. कितीच बाकी आहेत?
2 महिन्याची गाभण आहे.
तो दोन म्हणजे गाभण आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला सकाळी 2, संध्याकाळी 2.
बरं, ताई याला सिमेंट भरला का वळू भरला होता?
वळू भरलाय.
कोणाचा?
सोन्या.
कुठला?
चडचणचा.
चडचणचा सोन्या भरला होता. काय त्यांचं नाव?
सोन्या. मालकांचं नाव सागर.
बरं, किती म्हणता शेवट द्यायची?
द्यायच जमून काय आली तर 25 पर्यंत.
बरं, स्वभावाला कसे आहे काय काय?
शांत आहे, शांत स्वभाव.
शांत स्वभावाचे आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अरुण हेगाजे, 9130201739.
शेती संगोपन. काय सांगितलं गायची किंमत?
हा,
किती म्हणता किंमत?
गाई 40,000 रुपये.
40,000.
हां, दुसऱ्यांदा यायला झाले.
वेत किती आहे? दुसऱ्यांदा वेळ झालेला आहे. कितीच बाकी आहेत अजून?
आता 9 महिना, अजून एक महिना टाईम.
महिना बाकी आहे अजून.
हां, दूध किती अर्धा अर्धा लिटर काढतो वासरं पिताना, किती दूध हां, आता गाब आहे.
दुधाला कशी आहे काय? वासरू पेत. बरं, आता वळू भरलेला आहे का सिमेंट भरलेला आहे?
नाही नाही, बैल वळो.
कुठला भरलेला आहे?
ते चांडलवाडी सलगराचा, त्या धनगराचा.
सलगरांचा. बरं, सोडायची किती होईल शेवट?
शेवट सोडा 30,000ला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला नाही येत सांगायला.
नाव आणि गाव सांगा.
राजेंद्र तुकाराम इंगोले, एखतपूर.
मोबाईल आहे तुमच्याकडे ना?
आहे मला नाही येत.
मिस कॉल द्या.
मित्रांनो, मोबाईल नंबर आहे 7447680609.
हां,
जर आपल्याला गाय हवी असेल तर यांना फोन करा.
माहितीसाठी.
काय द्या आपलं?